हरिओम मनः मोगरा अर्पुण ईश्वरा, पुनर्जन्म येणं नाही, पण मनुष्य हा एकदाच येतं. पण कर्म करताना चांगले करा, अशा काही करू नका. हा, भक्ती मार्गाला लागा. हरिओम. चोरी करू नका. चोरी केल्याने माणसाला तुरुंगवास भोगावे लागतात, दंड होतं. पण असंच बाबा चोऱ्या कोणाच्या करू नका आणि भक्ती मार्गाला लागा.
अरे निल्या, अरे मी काय सांगते निल्या, अरे बरेच दिवस झालं गावान साली कोणची चर्चाच नाही झाली बघ.
<laughs> काय बोल? ह
चर्चा म्हणजे कसली?
कसली?
चायला कोणचा कोंबडा गेलाय पलवलाय का, कोणची बकरी पलवली का, कोणच्या शेकटाच्या शिंगा पलवल्या का?
हा
अरे ही साली चर्चाच होई नाही बघ. म्हणजे एकांदरीत आपला गाव सुधारलाय बहुतेक.
अरे कसा सुधारलाय?
अ?
सुधारलाय म्हणजे तो कोंबड्या पलवणारच सुधारलाय नाही.
कोण
अरे तो आपला चोर गजा.
कोण आपला तो? काय सांगतोस काय?
मग <laughs> मग एकदम सुधारलाय ना.
म्हणजे तो सुधारला? काय बोलतोस? मग नक्की तो हसत काय हल्ली?
तो आता कंच्या तरी झाडाखाली बसलाय, काहीतरी अगरबत्ती लावून मंत्र बिंत्र बोलत राहते तो.
काय करतय दया? अच्छा अच्छा, म्हणजे तुला असा बोलायचा बघाय का तो भक्ती मार्गाला लागलाय?
भक्ती मार्गालाच लागलाय तो बाबा.
अरे पण निल्या, मी काय सांगतय, त्याच्या पण ह्यो किती दिवसाची बहिणी नाटका करील यो. <laughs> अरे निल्या, अरे याच्या बहिणी नाटकी माणूस यो.
हा बरोबर.
तुला तर माहिती आहे, पहिले आपण मग नाटका करायचो न स्त्री पात्र कमी असला मग आपण तो कोणला स्त्री करायचो?
हा हा गाजियाला. <laughs> पण मी काय रोशन बोलतोय, तलन हागलेला एक ना एक दिवस उपेला तर राहणार आहे काय?
बोल. उपेला जाणार. म्हणजे एकंदरीत याचा असा झालाय का एखाद बघ खाटण हागायला लागला माणूस तो किती दिवस जगणार?
हा? हा?
ए पण.
इतका मोठा नारळ मी केला साल्याने कधी प- वीस नारळ नेलं तर काय साला सांभाळ, कसला ब्लांडर चोर असेल तो, पण त्याला सालाला हलकं लाज शरम आहे की नाही? आज आम्ही लहानाचा मोठा करा, इतका रोज पाणी शिपाचा, हे करायचा ते करायचा, पण इतका नालायक माणूस आहे ना का माझ्या हातान गावला ना तर डायरेक्ट रशीशी उलटा टाकणार आहे त्याला, मी सोडणार नाही त्याला आयुष्यभर साल्याला. लाईफ बनावट साला एक नंबर आहे. ते आमच्या गावामध्ये म्हणा एकावर डाऊट आहे साल्यावर. महा बदमाश माणूस तो आहे, पण तो माझ्या हातात ग- सापडे नाही ना, मेन गोष्ट सापडला ना तर त्याला मी सोडणार नाही.
मोरक्यानू, माझ्या शेताच्या शिंगा नेल्या का? तुमचा वाटोला हो मोरक्यानू, खाना खराब होते मोरक्यानू. मिनी लावायचं शेगोट न तुम्ही मोरक्यानू शिंगा नेवायच्या हातान मिला कशा मोरक्यानू तुमच्या बगाटा पिलताय ना अशी मिल्यासारखी. तर माझं नाव अनुसया म्हणून, अनुसया ढवलानी बोलताना म्हणा, अख्खे दहा गावात माहिती आहे मी. माझा शेगोट मिला तुम्हाला मोरक्यानू, तुमचा वाटोला होऊ देता, खाना खराब होऊ देता मोरक्यानू.
साला माझ्या इथून मी जवाळा गेलो, जवाळा जाताना याच्या आईलाच होतं पासा बरण्या नेल्या कोणी चोरून. त्या मायला असं होतं हे याच्या म्हणे दिसाचं दिस.
कोणी नेलं? अला कोण आहे चोर आहे तरी कोण गावान? हा गावाला पाहिजे आईला म्हणजे असं आहे बघ, केस नाही डोकं ठेवतो केस चालायचे. हा गावलाच पाहिजे मला तो. और कोंबडे होते भ्यांचे झाड भरलेला कोंबड्यात, कारण की केली खाली सहा पाच कोंबड्या व्हायचे, पण मोठा कोंबडा आहे तो लाल दिसतच नाही. हा ज्याला काय कोंबडा काय गा तुम्ही बघलास का नेता कोण? हा रस्त्यान तर कोण दिसला नाही म्हणा, पण एक माणूस हा संशय आहे, तो येते जाते हाय प्रामाणिक, पण साला चोर वाटतंय तो. करायचा काय त्याला? हा तो संशय घ्यावाचा कोण हुआ? आता करायचा कसा, पकडायचा कसा? हा कोंबडे साला लहानाचं मोठं केलं एक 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 एक. ठीक आहे, पण जेला तर जाऊन देईल, पण एखाद दिवशी गावला ना तर असा कुत्र्यासारखा मारीन त्याला तर बस आठवला बदल कोंबडा पलवावा नाही म्हणून.
हो, तुम्हाला समजला का नाही?
हा का काय झाला?
अरे गाव पेटलाय.
गाव पेटला?
अरे गावात चोऱ्या व्हायला लागल्या.
काय सांगतस काय?
मग त्या धवला गवतात त्या आई त्यांच्या शेपटाच्या शेंगा पलवल्या, फक्त शेपटाचा कुंडच पलवाचा बाकी राहता.
हा, तुमचा काय झाला? शेकटाच्या शिंगा? काय बोलतस काय?
आणि परत पुढं जाईना तर ती म्हण्या बाबा त्यांचं नारळ बोलवलं.
हा हा, त्यांचा काय झाला? काय बोलतस?
परत परत पुढं जाईना परत ते गणेश बाबा ते आपलं त्यांचं कोंबडं पलवलं.
हा कोण? हा हा, त्यांचा काय झाला? मग तो काय शिव देत होता?
शिव देऊन दोनदाही ना गेले ते. कोण चोरी केली म्हणून मला होतं माणूस माहिती आहे तो चोऱ्या कोण केलाय तो.
काय सांगतोस काय?
आणि त्या जाऊ दे, मी आता दुकानावर गेलतो, ते बाबा सांगत होत का आमच्या दिवसा ढवल्यांच्या चोऱ्या झाल्या आणि बरण्यात पलवल्या पाच.
अ? हा हा. काय काय सांगतोस काय?
आता तर काही सांगायलाच नको.
ह हा हा,
आणि ते सांगतात कारण हातान भेटू दे का मी त्याच्या बघायलाच बोलतो मोडीन आणि हातान देईल सांगतात.
काय सांगतोस काय?
काय तरी कोण तो असं चोर, मला काय समजत नाही काय होते गावात.
हाय मायला परत साल्या चोऱ्या व्हायला लागल्या वाटत. हम्म, येते मी निल्याला घेऊन जाते एके ठिकाणी. ठीक आहे, जातो आता. निल्या, त्याचे पण हे टीनचं डबन या बाटल्या आया काय करतात?
याचे पण सुधारला का बिगारलाय?
अरे पंचा, याचे पण योज गोप मारीत असं रातचा.
या माझ्या बाण जण, या बसा
नमस्कार नमस्कार.
नमस्कार
बसा बसा बसा
नमस्कार.
अं, अं, काय चाललाय काय?
बसा. तुम्ही आलो कशाला?
तुला सावध करायला.
हम्म हा, अरे
सावध कशाला आलो?
हो,
गजादू तुला सांगतोय, परत गावान चोऱ्या व्हायला लागल्या. चोऱ्या कसल्या?
कोंबर बकऱ्या
शेक शेकटाच्या शिंगा या सगळ्या गायब व्हायला लागलाय.
आता मी चांगले मार्गाला लागलोय.
अच्छा, हा मग
हं? न मग असं झालं तरी काय?
नाही झालाय म्हणून आम्ही आलो ना तुला सांगायला, बाकी काय.
बाकी काय नाही बाबा, या चांगले मार्गाला लागलास ते आम्हाला माहिती आहे,
हम्म हा माहिती आहे
अरे
पण या लोकांना काय माहिती आहे?
लोकांना, त्यांची तोंडा कोण धरणार आहे?
त्यांची तोंडा कोण धरणार आहे?
ते तर बस खरं सांगत तुम्ही मला, तसंच सांगत नाही मी, पण मी म्हणतो मारण्याची काठी धरू
हम्म हा
हा, ते तर आहे.
तोंड तर कोण धरणार नाही.
गजादूस नक्की सुधारलास नाही तू?
हा असं नक्कीच धरलो.
बघ, जर सुधारला नसलास न जर आमच्या कानावर काय आला तर तुला आम्हीच वाराला टांगू न खालशी धुरी देऊ.
नक्की? हा. हम्म हम्म हम्म
मग आम्ही तिथं मित्र मित्र बघायचो नाही.
बघणार नाही. हा म्हणून बाबा तुझे तू
हा
तुम्ही सांगलाव तर बरं म्हणा सांगला का
बघ. हा
हा
वाईट सांगलाव नाही मला.
हम्म.
हा हा.
नाही पण निल्या त्याच्या चेहऱ्यावरशी वाटते सुधारलाय.
यो सुधारलाय.
ते आम्हाला असा वाटला का तू आमचा बालमित्र हास,
लहानपणाचा
हा म्हणून तुला सावध करला आम्ही आलो, बाकी काय नाही. नाही उद्या याच्या बहिण धारा बिराला टांगून याच्या बहिण कोणी उपटी घातल्या तर हम्म हा.
त्याच ना नाही याच्यात का तुझा काही नाही ना हातभीत?
मला माझा काय बिलकुल हात नाही.
या बघ, जर तुझा काय हातभीत असला तर उलटा टांगून खाली मिरच्यांची धुरी.
हम्म हा. जोरदार जोरदार चर्चा चालू आहे गावात.
हा
जाऊ दे आता, त्याचा टाइम झालाय वाचायचा या बी, ते आपण कशाला डिस्टर्ब, आम्ही फक्त तुला सावध करायला आलो, बाकी काय नाही.
वाचू दे वाचू वाचू दे वाचू दे बाबा.
आणि जरी कोणी जरी पिल्या तर ते माझ्या येणार.
हम्म अच्छा हम्म हो नाही ते आता
एकदा चोर तर सत्तर चोर.
बरोबर ब ते ते तर बरोबर आहे.
झाला समजा. हम्म हम्म चल निल्या येतो ना आम्ही.
चल आम्ही निघतून,
हा
हा
पण आता जरा व्यवस्थित.
हम्म हो हो.
हा हा हा.
हा
अरे लय बोंबाबोंब चालू झाली चोरीची.
काय बोलतोस?
हा पण आता तू एक वेळ बोलतोस खरा का गजा दादूस नसत तो चांगल्या मार्गाला लागलाय, पण माझं सालं कान नाही रे हालत.
हा अरे मी काय बोलतोय, तुला असा वाटतंय काय काय तोच म्हणून?
बोल. अरे निल्या मी काय सांगतोय, अरे जोपर्यंत आपण चोराला रंगे हात पकडू नाही तोपर्यंत कसा काय आपण एकाच दोषी धरू?
अ ह बरोबर, तोपर्यंत चोर नाही.
हा अरे त्या बोलता नाही, घरांचा चोर न बोलते जीवाला घोर, तशी अवस्था.
हा हा बरोबर बरोबर रोशन.
हा
एक
काय निल्या आवाज येते का रे कंची तरी?
अरे म्हणाव आवाज येते तुला, आवाज येते?
काय? हा, हा, हा. अरे तिकडचीच आवाज येते.
मायला चल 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 मायला याची.
चल, चल.
चल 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 वय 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 तिथं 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 जोर चल तयार आवाज येत.
चला, तू चल, चल, चल. कौला आज न चालत.
आज गावला चालती का रांड त्याची त्याची यायची बहीण. यो बघ अरे मला अरे काय सोडायचं म्हणे तो लोकांच्या याच्या म्हणे कोंबड्या याच्या म्हणे काय बारण्या नाही नारळ ठेवीत.
याच्या बहिणी यो गज्जा
अरे गजा रे गजा, काय तुझी मजा न कोंबडीने वाजवला बँड बाजा.
तुझी मजा काय रे
याच्या म्हणे हे धंदा करतोय ना.
याच्या बहिणी दिवसाची याच्या बहिणी लोकांना चांगली ज्ञान सांगतो, रातची याच्या बहिणी या लोकांच्या चोऱ्या बऱ्या काय रे?
हा गोंड्या फेटल.
ए निलेश थांब, याला काय करता माहितीये काय?
काय
याला ते आपले शालेजवळचे वाराला याला बांधू चल.
चल आता चल याला या बघ काय नको नको याला उलटा टांगून खालशी.
आणि या संपूर्ण नको त्याच करायला लागल काय? ए थांब गजा, खरा खरा सांग, ते अनुसाबाई अनुसाबाईच्या ते शेटाच्या शिंगा कोणी पलवलेल्या?
हा
हा?
कोणी?
कोणी?
हा, आणि त्या जगदीशचं नारळ कोणी पळवलं?
यानीस. हा, अरे यानीस न ते मन्याचं त्याचं कोंबडं कोणी पलवलं?
हा,
न दुकानांची ते गजा मामाच्या याच्या बहिणी बरण्या कोणी पलवल्या?
यानीच.
साला म्हणजे बघलास.
हा.
ए बाबा नको मला,
चल साला.
चल.
एक.
नको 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 बाबा, तेहतीस कोटी शपथ येतोय, मी
काय?
हा.
असा काय करणार नाही, म्हणून मला माफ कर, मी साधा पाय पडतोय.
हम्म हम्म हे बघ गजा, तुला म्हणून आता माफ करतून, पण निल्या परत यांनी केला तर काय करायचं सांग.
हम्म, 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 हा. हे बघ, पुन्हा जर या काय असं केलास हे नाही ते धंद, तर तुला गावाच्या समोर पुन्हा हं?
हम्म हा हम्म
नको असं काय,
हं.
नक्की ना ये धंदा सोडशील ना चोरीच?
नक्की असं काय करू नका. हो सोडणार सोड,
नाही तर हे बघ गाव पेटलाय, तुला पेटवतील, लक्षात ठेव.
हं. हं. तो आता आमचा मित्र हास, म्हणून या आम्ही या प्रकरण इथं दाबतून.
हा तू हा
काय बोलतून?
हम्म
बरोबर आहे.
बरोबर नाही म्हणजे दिसतच भोला.
हम्म हा
हं. चल आता परलाच मित्रच आमचा.
ठीक आहे.
आता काय बोलशील आता आम्हाला? साला तोंड दाखवायची जागा ठेवलीच नाही.